ओवी ग तुळशीचा खोडा, पांडुरंग विठ्ठल रुक्मिणीचा जोडा. दुसरी माझी ओवी ग नाही केला म्याळस, ज्ञानोबा तुकाराम माझ्या ओवीचे कळस. तिसरी माझी ओवी ग रुक्मिणीची नाणी, चंद्रभागेमध्ये झाल्या पाटकाट्या दोन्ही. चौथी माझी ओवी ग चौथ्या ओवीचा फेरा, गाडगे बाबा महाराज गुरुवचनाचा खरा. पाचवी माझी ओवी ग पाजळल्या ज्योती, रुक्मिण ववाळती पांडुरंगाला आरती. सहावी माझी ओवी ग साई शांती मळ्यात, तुळशीचा हार पांडुरंगाच्या गळ्यात. सातवी माझी ओवी ग गरुड खांबाला चोपली, विठ्ठलाला बघून माझी तान भूक हरपली. आठवी माझी ओवी ग योगी झाले 28, बाई माझ्या विठ्ठलाला कोणी मनान ग खाली बैस.